shirdi मधील साई समाधी मंदिराच्या कळसाला तब्बल 16 वर्षानंतर पुन्हा एकदा सुवर्ण मुलामा देण्याचं काम पूर्ण झालंय. हैदराबाद येथील साई भक्त विजयकुमार यांच्या उदार देणगीतून हे काम केलं गेलंय. मंदिराच्या कळसाला पुन्हा एकदा सुवर्ण मुलामा मिळाल्याने मंदिराच्या शिखराची झळाळी आता वाढेल. सप्टेंबर 2023 मध्ये मंदिराच्या गाभाऱ्याला सुद्धा आतून सुवर्ण मुलामा देण्यात आला. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांनी.
shirdi चं साई मंदिर सुमारे 1918च्या दरम्यान हे साई मंदिर बांधलं गेलं. त्यानंतर साई मंदिराचा जो आहे कळस चढवला गेला. मात्र कालांतराने साईबाबांच्या दानात ही मोठ्या प्रमाणात वाढ होऊ लागल्याने त्यानंतर पूर्ण साईंचं मंदिर जे आहे ते जणू सोन्याचं होतं का असं व्हायला लागलं. 2009 साली हैदराबाद येथील साईभक्त विजयकुमार यांनी हा जो कलश आहे साई मंदिराचा तो कलश सुवर्ण केला होता आणि ह्या कलशाला पूर्णपणे जे आहे तो सोन्याचा मुलामा दिला गेलेला आहे. 2009 साली डिसेंबर महिन्यात हे सगळं काम जे आहे ते पूर्ण करण्यात आलं होतं. याची जी किंमत आहे ती साई भक्ताने जाहीर केलेली नव्हती. त्यानंतर त्याच साई भक्ताने गेल्या काही महिन्यापूर्वी साईबाबांच्या ह्या कलशाच्या आतील जो गाभारा आहे तो गाभारा जो आहे तो सोन्याचा केला होता. कालांतराने हा जो कलश आहे ह्या कलशावरचा जे सोन्याचा मुलावा आहे तो निघू लागला होता. म्हणून ह्या जानेवारीच्या शेवटी आणि डिसेंबरच्या सुरुवातीला ह्या कळसाला पुन्हा विजयकुमार यांनी सोन्याचा मुलामा दिलेला आहे. एकंदरीतच बघितलं तर साईबाबांच्या अनेक वस्तू सोन्याच्या आहेत, त्याचबरोबरीने साईंचं सिंहासन सोन्याचं आहे, प्रभाव सोन्याचे आहे. जणू साईंना सोनं दान करण्याची जी आहे ती स्पर्धाच भाविकांमध्ये लागल्याचे दिसून येत आहे. Prashant Sharma, Pudhari News, Shirdi, Ahilyanagar.